नमस्कार, माझ्या सर्व माता भगिनींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत ही दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार रोजी येत आहे. तर मकर संक्रांती आपल्याकडे खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो सण, आणि या सणाला सणाची महिला भगिनी खूप आतुरतेने वाट बघतात आणि अगदी नटून थटून साज शृंगार घालून आपल्या माता भगिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, ओवसण्याचा कार्यक्रम संक्रांत दिवशी करत असतात. त्याचबरोबर बघा, सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो. या दिवशी दिवस तिळातिळाने वाढत असतो आणि हळूहळू दिवस मोठा होऊ लागतो. त्याचबरोबर आपण तिळगुळ वाट वाटत असतो एकमेकांना आणि गोडधोड बोलण्याचेही आपण एकमेकांना बोलत असतो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, अशा प्रकारे आपण हा मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतो. खास करून मकर संक्रांती दिवशी बघा, या काही गोष्टी असतात जे माता भगिनींना काही नियम पाळायचे असतात. म्हणजेच की संक्रांती देवीने जे काही परिधान केले आहे जी किंवा संक्रांत कशावरती आहे त्या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. तर यावर्षी मकर संक्रांत बघा, मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. त्याचबरोबर हातामध्ये वासाकरिता जाईचे फुले घेतलेले आहे आणि पिवळ्या रंग, मग आपल्याला प्रश्न आणि कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे. मग आता बऱ्याच जणांना प्रश्न असा पडतो की मकर संक्रांतीने मकर संक्रांती देवीने पिवळे रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, मग माता भगिनींनी काय करायचं? तर फक्त माता भगिनींनी आपल्याला या दिवशी व संक्रांती दिवशी काही गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत, म्हणजेच प आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. जसं की संक्रांती देवीने पिवळी साडी घातली आहे तर आपल्यालासुद्धा पिवळी साडी वर्ज्य करायची आहे. त्याचबरोबर माता भगिनीने मकर संक्रांतीला साज शृंगार घालून आपल्या महिला वर्ग खूप छान तयार होत असतो. त्यामध्ये छान अशी क साडी, केसामध्ये गजरा आणि नथ वगैरे घालून खूप छान प्रकारे सजून धजून आपण संक्रांत साजरी करतो. पण यावर्षी मात संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्याचबरोबर पिवळे दागिने घातलेले आहेत, कपाळी केशरीचा टिळा लावलेला आहे आणि मग आपले हळदही पिवळे येते आणि हातामध्ये जाईचा जाईचे फूल वासाकरिता घेतलेला आहे. गजरा जाईचा घालायचा का, किंवा हळद पिवळी येते मग halad vapraychi का, किंवा आपण चुडा घालतो लाकेचा तो पण पिवळा कलरमध्ये येतो, मग पिवळ्या वस्तू वर्ज्य करायच्या की घालायच्या, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेणेकरून बघा, माता भगिनीचा सर्वात प्रिय असा म्हणजे दागिना, आपल्या महिला भगिनींचा सर्वात अतिशय जवळीचा विषय म्हणजे दागिने. हा दागिने पिवळे आहेत, मग या संक्रांतीमध्ये पिवळे दागिने घालायचे का, याविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे अगदी व्हिडिओ पाच मिनिटाचा असेल, लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कुठली शंका राहणार नाही. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या विषयाची माहिती मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मकर संक्रांत देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे फक्त आपल्याला पिवळी साडी वर्ज्य करायची आहे. पिवळ्या कलरची साडी सोडून आपल्याला दुसऱ्या कोणत्याही कलरची साडी आपण घालू शकतो, जसं की हिरवा कलर, लाल कलर. हिरवा कलर, लाल कलरसुद्धा खूप शुभ कलर आहेत आणि ते सौभाग्याचे कलर आहेत, त्यामुळे तुम्ही ते कलर घालू शकता. त्याचबरोबर गुलाबी रंगसुद्धा घालू शकता आणि काळा रंग तर आपल्या आपल्याकडे जसं की पूजापाठमध्ये शुभ कार्यामध्ये आपण पिवळा सॉरी काळा रंग वर्ज्य करतो, पण स संक्रांत एकमेव सण एकमेव सण आहे की या सणामध्ये आपण काळा कलर घालू शकतो. तर तुम्ही काळा कलर साडी आवर्जून घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तर हा प्रश्न साडीचा सुटला. त्याचबरोबर आपल्याला बांगड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या आहेत बघा, त्या बांगड्या आपल्याला पिवळा रंग सोडून आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत. पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहे. तुम्ही खास करून हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्कीच या दिवशी प्रदान करा, त्याने बघा आपलं सौभाग्य मजबूत बळकट होतं. हिरव्या रंगाच्या बांगड्यांना खूप विशेष असं महत्त्व आहे. किमान या दिवशी तरी तुम्ही हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर जो पि पिवळा कलरचा चुडा येतो लाखेचा, तो घालायचा आहे की नाही हा एक म महत्त्वाचा प्रश्न, कारण की या दिवशी आपल्याकडे सर्व महिला वर्ग चुडासुद्धा घातला जातो आणि हा चुडासुद्धा खूप शुभ आहे आणि आपला अलंकारामध्ये हाचा समावेश होतो. तर आपल्याला चु चुडा घालायचा आहे लाखेचा, तो घातला तरी चालतो. बघा आपले सौभाग्य सौभाग्याचे जे अलंकार आहेत हे घातले तरी पिवळ्या रंगाचे घातले तरी चालतात, पण फक्त एकमेव आपल्याला वस्त्र जे आहे, जे संक्रांती देवीने वस्त्र परिधान केलेलं आहे पिवळ्या रंगाचे, ते वस्त्र आपल्याला फक्त घालायचं नाही आहे. बाकीच्या वस्तू आपण जे अलंकार आहेत ते नक्कीच घालू शकतो. त्याचबरोबर हळद, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हळद. हळद, हळदी कुंकू हे सौभाग्या सौभाग्याचे अलंकार आहेत बघा. किंवा आपल्या सौभाग्यामध्ये स साज शृंगारामध्ये सुद्धा हळदी कुंकू येतं किंवा आपण प्रत्येक शुभ ठिकाणी हळदी कुंकवापासून आपली सुरुवात होते. तर मकर संक्रांत हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. यामध्ये हळदी कुंकू शिवाय हा कार्यक्रम पूर्ण होणार कसा, त्यामुळे हळदी कुंकू आपल्याला वापरायचा आहे, हळद वापरायची आहे. फक्त आपल्याला हिरव्या र सॉरी पिवळ्या रंगाची साडी आपल्याला वर्ज्य करायची आहे. हळद आपण आवर्जून वापरू शकता. फक्त या दिवशी या दिवशी आपल्याला संक्रांती देवीने जो कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे तो केशरीचा केशराचा टिळा आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचा आहे. बाकी तुम्ही नंतर दुसऱ्या वेळेस दिवशी वगैरे लावू शकता. फक्त एक दिवस आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही. त्याचबरोबर पुढचा प्रश्न येतो म्हणजे की संक्रांती देवीने हातात वासाकरता जे जाईचं फूल घेतलेलं आहे, मग आपण जाईच्या फुलाचा गजरा लावायचा की नाही हा प्रश्न पडतो. तर बघा आपलं साज शृंगार करणार आपण एवढं सगळं छान तयार होणार आणि गजरा नसेल तर आपला सगळा शृंगार किंवा आपला सगळा साज अधुरा आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच जाईच्या फुलांचा गजरा हा लावू शकता. फक्त आपल्याला जसं मी पहिल्यांदाही सांगितलं की फक्त आपल्याला पिवळ्या कलरची साडी आणि पिवळ्या बांगड्या ह्या वर्ज्य करायच्यात. बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही यामध्ये या दिवशी संक्रांत दिवशी नक्कीच घालू शकता. त्याचबरोबर सोन्याचे दागिने, सोन्याचे दागिने शिवाय तर आपला महिलांचा सण अधुरा आहे. तर दागिने सोन्याचे असू देत किंवा बेंटेक्सचे असू दे, कसेही असू दे, फक्त पिवळ्या कलरचे स दागिने म्हटले की आपल्याला मनात प्रश्न येतो की स संक्रांती देवीने पिवळे दागिने प्रदान केले आहेत तर मग आपण कसे घालायचे? तर आपण दागिने घालू शकतो, आपला अलंकार आहे, दागिने आपण घालू शकतो, स चुडा आपण घालू शकतो, गजरा घालू शकतो आणि हळदही वापरू शकतो. या सर्व गोष्टी आपण करू शकतो. फक्त आपल्याला बांगड्या, पिवळ्या कलरच्या बांगड्या आणि पिवळ्या कलरची साडी आपल्याला वर्ज्य करायची आहे आणि केशर, कपाळी केशर लावायचं, हे आपल्याला फक्त वर्ज्य करायचे आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही या संक्रांतीमध्ये करू शकता. याविषयी संक्रांतीविषयी काही जर अधिक माहिती तुम्हाला हवी असेल, याविषयी काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्याविषयी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन केले जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या विषयाची माहिती मिळेल. त्याचबरोबर जर तुमच्या अजून काय प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, किंवा ही माहिती तुम्हाला जर थोडीफार जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. किंवा या अगोदरसुद्धा आपण व्हिडिओ संक्रांतीविषयी एक अध्यात्माविषयी बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा आणि त्याविषयी काय प्रश्न असतील नक्कीच कमेंटमध्ये सांगा. झालेली सेवा स्वामीच्या दत्ताच्या रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरं तुमचे आभार आणि धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.